नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. तुम्ही थंबनेल पाहिलेलाच आहे आणि थंबनेलवरचे जे कंटेंट आहे तो तुमच्या लक्षात आलाच असेल की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी येत्या रविवारी 28 जे आहे तर सप्टेंबरला म्हणजे उद्याच होणार होती, परंतु महाराष्ट्रावर जे अस्मानी संकट कोसळलेलं आहे आणि हे जे अस्मानी संकट आहे तर हे केवळ शेतकऱ्यांवर नसून विद्यार्थ्यांवर सुद्धा आलेलं आहे, कारण रस्त्यांची वाहतूक होणार नाहीये, रस्त्यांची वाहतूक त्या ठिकाणी बंद आहे. आणि त्यानंतर जे आहे तर असे सिच्युएशन आहे की जबरदस्तरित्या जे आहे त्या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की ही जी पूर सदृश्य आणि एक जबरदस्त अशी जी आहे तर आभाळ म्हणू शकतो आपण महाराष्ट्रातल्या, आपल्या मराठवाड्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांवर, बळीराजावर आहे. तर अशा वेळेस आयोगाने घेतलेला हा स्तुत्य आणि योग्य असा निर्णय आहे, चुकीचा नाहीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर आजचं लेक्चर घेण्यामागचं उद्दिष्ट हाच आहे की परीक्षा पुढे ढकलली गेली सगळ्यांना माहिती आहे, कालच ते जे आहे तर संध्याकाळी नोटिफिकेशन आले, परीक्षा पुढे गेली हे सगळ्यांना माहिती आहे. पण आता पुढे गेलेल्या एक्झामसाठी नेमकं काय करायचं, ती मानसिकता, ते नियोजन काय असायला पाहिजे जे तुम्ही रेडी टू फाईट होते, आता तुम्ही एक्झाम मध्ये जे आहे ते पुढे परफॉर्म करणार होते, तर त्याच्यामध्ये नेमकं जे आहे तर त्या ठिकाणी असं काय करावं लागेल येणाऱ्या काळामध्ये, असे प्रश्न तुमच्या मनामध्ये जे निर्माण झाले. मग आता परीक्षा कधी होणार आहे, नेमकं आता काय करावं आणि मानसिकता व नियोजन कसं असायला पाहिजे जेणेकरून जे आहे तर तुम्हाला पुढे जी होणारी एक्झाम आहे तीच एक्झाम पोस्टपोन होऊन पुढच्या वेळेस जेव्हा घेतली जाणार आहे तर त्यावेळेस नेमकं नियोजन कसं असायला हवं त्याबद्दल आपण थोडक्यात जे आहे ते बोलून घेणार आहोत. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण इथे जाणून घेऊयात. बघा, मग परीक्षा कधी होणार, नेमके आता काय करावे आणि मानसिकता व नियोजन नेमकं कसं असावं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विदिन जे आहे तर कमी वेळामध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मानसिकता जी आहे तर ती सकारात्मक ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा. जेव्हा संकट येतं काही गोष्टी पुढे ढकलल्या जात असतात. तुम्ही कोरोनाचा काळ बघितलेला आहे, कोरोनाच्या काळामध्ये एक एक परीक्षा 5-5 वेळा पुढे ढकलली गेली आहे. जशी वेळ यायची तशी एक्झाम पुढे जायची. अशा काळात सुद्धा अभ्यास करत राहून जे विद्यार्थी ज्यांनी ज्यांची मानसिकता ढासळू दिल्या नाही ते सगळे विद्यार्थी आज क्लास 1 पोस्टवर आहेत. आणि ते जे म्हणत होते की ठीक आहे एक्झाम पुढे गेली नंतर आपण रिलॅक्स होऊन जाऊ मग बघू, अशा विद्यार्थ्यांकडे आजही पोस्ट नाहीये. कोरोना पॅन्डेमिकच्या काळाने आपल्याला ही गोष्ट शिकवली आहे विद्यार्थी मित्रांनो, संयम आणि continuity the key of success in each and every field.
प्रत्येक जे आहे तर क्षेत्रामध्ये तुमच्यामध्ये कंटिन्युटी ही असायलाच पाहिजे. चला सुरू करूयात मग आपण आपला आजचे मूळ मुद्दा. तर ही जी 28 सप्टेंबरला उद्या होणारी आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा जे आहे तो पहिला अटेम्प्ट मध्ये ही पूर्व परीक्षा होणार होती 28 सप्टेंबरला, जी आता तुम्हाला पाठ झालेली आहे, तर ती आता होणार आहे 9 नोव्हेंबरला. 9 नोव्हेंबरला जी होणारी जी गट ब ची पूर्व परीक्षा होती ती 9 नोव्हेंबरची आता गट पूर्व परीक्षा ऑटोमॅटिक काय जाणार आहे, पुढे जाणार आहे. म्हणजे बघा हे सगळं एकमेकांवर डिपेंड आहे. एक एक्झाम पुढे गेली का दुसरी एक्झाम सुद्धा काय होत असते, पुढे ढकलल्या जात असते. मग अशा वेळेस आपण नेमकं काय करायला पाहिजे, तर या ठिकाणी बघा, जर ही पूर्व परीक्षा राज्यसेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो आहे तर जवळपास 43 दिवसांचा आणखी बोनस टाइम मिळालाय, 43 दिवस. तर यांना सकारात्मकतेमध्ये कसं बदलवायचं याबद्दलही मी बोलणार आहे. आणि ऑफकोर्स that जी 9 नोव्हेंबरला गटबची पूर्व परीक्षा होणार होती ती पूर्व परीक्षा आता पुढे जाणार आहे. आयोग नोटिफिकेशन काढून त्या ठिकाणी ते कळवेलच. परंतु पुन्हा एकदा काय झालं तर त्या ठिकाणी एक डिलेमा तयार झालेला आहे. परंतु या डिलेमामध्ये तुम्हाला सकारात्मक घ्यायचा आहे. तर येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा जी उद्या होती ती आता कधी होणार आहे, पुढे 9 नोव्हेंबरला. 9 नोव्हेंबरला जी गटबची पूर्व परीक्षा होती ती ऑफकोर्स पुढे गेलेली. मग हे जे मिळालेले 43 दिवस आहे, बोनस डेज आहेत, या दिवसांचं खरं बघायला गेलं युटिलायझेशन कसं करायचं आणि उलट संकटामध्ये संधी कशी शोधायची त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, लक्ष द्या. आता प्रचंड डिलेमा जो आहे तर मुलांच्या मनामध्ये निर्माण झाला, अरे एक्झाम पुढे ढकलल्या गेली. मग ही एक्झाम जी पुढे ढकलल्या गेलेली आहे तर ही एक्झामचं जे खरं बघायला गेलं तर पॉझिटिव्ह आपण असायला पाहिजे. व्ह्यू जो आहे आपला निगेटिव्ह होऊ देऊ नका. हरकत नाही, किती दिवस पुढे गेले, 43 दिवस ना. मग तुमचा काही अभ्यास राहून गेला असेल, शेवटच्या क्षणाला तुम्हाला करावासा वाटला पण तो वेळेच्या अभावी करता येत नव्हता, तर त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही पुन्हा त्या अभ्यासाला काय करा, त्याला ज्या रिवाइज करा. आपला फॉर्म्युला लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आज हा formula triple R, without triple R तुम्हाला पास होणं कठीण आहे. जी मानसिकता बिघडलेली इथे जो तुम्ही कन्फ्युजन मध्ये आहात यातला ट्रिपल आर वापरा. Revise, recollect, revision, revision, revise, recollect. पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे, ट्रिपल आर चा फायदा घ्या. डिलेमास मध्ये जाऊ नका. अरे मी एवढा अभ्यास केला, प्रचंड माझी तयारी होती, पण दुर्दैवाने एक्झाम पुढे गेली. हे केवळ तुमच्यावरचं संकट आहे का विद्यार्थी मित्रांनो? नाही. मराठवाडा सारखा आपला महाराष्ट्राचा एक महत्वाचा भूप्रदेश अतिशय जो आहे तर पाण्याने वेढला गेलाय. लोकांचे घर दारं बुडाली, गुरं ढोरं वाहून गेली, शेत जमिनीवरची सुपीकता हिचा जो लेअर आहे तो सुद्धा वाहून गेलेला आहे. एक आसमानी संकट महाराष्ट्रावर आलेला आहे आणि अशा वेळेस आयोगाने जे निर्णय घेतला तो योग्यच आहे. हरकत नाही, 43 दिवस पुढे एक्झाम गेली, संधी शोधूयात आपण आणि अभ्यास करूयात. आपण आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांसोबत उभं राहणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि त्या त्या विद्यार्थ्यांचे जे ग्रामीण भागात नाही येतात परंतु वेळेअभावी त्यांना परीक्षेपर्यंत पोहोचता येत नाही, रस्ते ब्लॉक झालेले आहेत, कनेक्टिव्हिटी तुटलेली आहे, अशा वेळेस जो आहे तर हा RRR formula तुम्ही वापरा आणि सक्सेस जे आहे ते तुम्हाला मिळूनच जाणार आहे. ठीक आहे, या मानसिकतेमधून आपण बाहेर निघूया. मग आता हे करण्यासाठी काही उपाययोजना सांगतो तुम्हाला. आता आपल्याला वेळ मिळाला ना, आपल्याला चान्स मिळाला आहे ना, मग याला सकारात्मक करायचं आहे. मग त्याच्यामध्ये मानसिकता कशी ठेवायची आणि अभ्यास कसा करायचा आहे, संधीमध्ये जे आहे तर संकटात संधी शोधण्याचं जे कार्य आहे ते आपण आता बघूया. तर सकारात्मक मानसिकता ठेवा आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, पॉझिटिव्ह व्ह्यू ठेवणं म्हणजे काय नेमकं सर, तर त्याचे उपाय सुद्धा तुम्हाला इथे सांगून देतो. तर वेळेचं व्यवस्थापन आणि नियोजन करा. आता काय आहे, तुम्ही आता शेवटच्या 15 दिवसामध्ये प्रचंड अभ्यास करत होते, तुम्ही 12, तुम्ही आता काय करा, 6 + 6 हा फॉर्म्युला लक्षात घ्या. 6 तास तुमचा जो आहे तर त्या ठिकाणी बेसिक स्टडी आणि 6 तास रिव्हिजन, दोन जे आहे तर हवर मध्ये ही रिव्हिजन करून घ्या. म्हणजे दोन भागांमध्ये जे आहे तर याच्यामध्ये काय करा, या 6 तासांमध्ये ऑलरेडी तुमचा जो अभ्यास झालेला आहे जे तुम्हाला फिक्स येतात त्याची रिव्हिजन करा. आणि या 6 तासांमध्ये तुम्हाला म्हटलं ना मी, मनामध्ये राहता अरे माझा हा टॉपिक सुटून गेलेला आहे, हा टॉपिक मी वाचू शकत नव्हतो, मला वाटत होतं आणखी 2-4 दिवस मिळाले तर मी तो टॉपिक, तो सब्जेक्ट कंप्लीट करेल, असे ठरवा आणि 6 तास त्याला द्या. 43 दिवसांचं नियोजन आता तुम्हाला सांगतोय मी, हे उरलेले किंवा असं म्हणा की बोनस 43 दिवस मिळाले आहेत पुढे, तर त्याचं नियोजन बघा असं करणं आवश्यक आहे. त्यानंतर तणाव कमी करा. सगळ्यात महत्वाचं काय झालंय की स्ट्रेस आला होता, सर आता एक्झाम आहे, मग त्या एक्झामला कसं सामोरं जायचं, त्या एक्झाम साठी मी पास होईल का नाही, हा जो स्ट्रेस आलेला होता मनावर, आर्थिक म्हणजे खरं बघायला गेलं तर हे अडचणीचं ठरतं आणि कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास कमी होतो. अशा वेळेस जो स्ट्रेस आलाय तो कमी करा, थोडं रिलॅक्स व्हा. रिलॅक्स व्हा म्हणजे काय, तुम्ही 2 दिवस अभ्यास केला नाही तरी चालेल, विनाकारण जे आहे तर त्या ठिकाणी भारूड कथांमध्ये पडू नका. आणि लोक मुलांना मग कसं होईल काय होईल, आपल्याला आयोगाने नोटिफिकेशन जे आहे तर ऑफिशियली दिलेली आहे, 9 नोव्हेंबरला होणार आहे. आपल्या हातात काय आता स्ट्रेस कमी करा, अभ्यासाचं जे आहे तर वेळ 6-6 तासात डिवाइड करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य जे आहे ते चांगलं ठेवा. मागच्या 15 दिवसात महिन्याभरामध्ये खूप जास्त स्ट्रेस घेतला असेल आणि रात्रंदिवस जागले असाल तर थोडंसं आता शारीरिक आणि मानसिक जे आहे तर त्या ठिकाणी रिलॅक्स व्हा आणि येणाऱ्या 43 दिवसांच्या जे दिवस आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी एक best of the best video तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्या 43 दिवसांचं या उरलेल्या 40 दिवसांमध्ये कशी मानसिकता पाहिजे, कसं आपला ॲटिट्यूड पाहिजे, आपलं जे आहे तर त्या ठिकाणी कसं बघायला गेलं तर ग्रॅटिट्यूड मध्ये कसं त्याचा चेंज करून आपण या 43 दिवसांचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. आणि 100% कदाचित आपण फेल होणार असू पण आपण पास होऊ. हा जो सकारात्मक अप्रोच आहे, पॉझिटिव्ह ज्याला आपण असं म्हणू शकतो अप्रोच आहे, तो आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि नवीन दृष्टिकोन मनामध्ये ठेवा की काही राहून गेलं होतं परंतु ते मला हा जो वेळ मिळाला आहे 43 दिवस मला आणखी एक्स्ट्रा मिळत आहेत आजपासून, उद्या जो पेपर होणार नव्हता तर त्याच्यासाठी जे आहे तर मी एक नवीन दृष्टिकोन स्वीकारतोय. या 43 दिवसामध्ये मी ज्या गोष्टी माझ्या राहून गेल्या होत्या वाचायच्या, मला मनामध्ये वाचत होतं की हे वाचायला पाहिजे होतं, मी हा अभ्यास करायला पाहिजे होता, पण ते जमलं नाही, तर ते तुम्ही नक्कीच काय करायचं आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा हा न्यू अप्रोच ॲटिट्यूड तिथे ठेवा आणि 100% जे आहे तर या 43 दिवसांचं सकारात्मक दृष्टीने वापर करा, निगेटिव्ह काहीच नाहीये, बरोबर आहे. सो मला असं वाटतं की याच्यावर जे आहे तर सांगण्यासाठी सब्जेक्ट वाईज आणि डेज वाईज म्हणजे 43 दिवसांचं नियोजन याच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येतो मी तुमच्या पुढे आणि त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला क्लिअर सांगेल की कशा पद्धतीने जे आहे तर हा आपण उरलेल्या 43 दिवसांचं त्या ठिकाणी काय आहे आता नियोजन केलं पाहिजे. यस, तर एवढं सांगायचं होतं. ही एक्झाम 9 नोव्हेंबरला होणार आहे, 9 नोव्हेंबरची पुढे ढकलली जाणार आहे. आयोग त्याबद्दल नोटिफिकेशन काढणारच आहे. ठीक आहे, आपलं काम आहे अभ्यास करत राहणे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह मध्ये न पडता सकारात्मक ठेवा. कारण पेंडेमिकने दाखवलं होतं जे विद्यार्थी 5-5 वेळा एकच पूर्व परीक्षा 5-5 वेळा पुढे गेलेली आहे, मानसिकता किती खराब झाली असेल, परंतु त्या विद्यार्थ्यांनी हार मानली नाही आणि ते विद्यार्थी अभ्यास करत राहिले. आपल्याला पण तेच करायचं आणि आपली यशस्वी आपल्याला गाठायची आहे. तर याच जे आहे तर बघायला गेलं अप्रोचने आपण जे आहे, मी पण तुमच्या समोर आहे, तुमच्या बरोबरीने आहे, आपण तयारी करूयात आणि भेटूयात अशा महत्वपूर्ण पुढच्या जे आहे तर अप्रोच वाईज लेक्चर मध्ये, स्ट्रॅटेजिक लेक्चर मध्ये. तोपर्यंत युनिव्हर्सल फाउंडेशनचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लेक्चर आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमची रजा घेतो. Good bye everyone.